1 जून 2025 पासून लागू शेतकऱ्यांना आर्थिक मदत, नवीन GR आला, विविध जिल्ह्यांमध्ये लागू. होय, खरीप 2025 पासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना द्यावयाच्या मदतीबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय 30 मे 2025 रोजी आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम सन 2005 मधील कलम 48 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRFची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षा, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदेय आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 22 जून 2023 अन्वये या ठिकाणी घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर विहित करण्यात आलेले होते. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. तर राज्यात नुकत्याच अवेळी पावसामुळे, अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतपीक हानी संदर्भात 27/5/2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निर्देशाप्रमाणे निविष्ठा अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर प्रस्तुत विषयी खरीप सन 2025 पासून विहित नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानाकरता द्यावयाच्या निविष्ठा अनुदान व तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेल्या आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपदग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केले आहे. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. तर राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती व पीक हानी संदर्भात शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. तर अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे. खरीप सन 2025 व यापुढील कालावधीकरता केंद्र व राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीबाबतच्या द्यावयाच्या निविष्ठा अनुदान दर व निकष याप्रमाणे 27/3/2023 प्रमाणे देय राहतील. शासन निर्णय 1/1/2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहे. प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर आपदग्रस्तांना मदतीची रक्कम प्रदान करताना वेळोवेळी निर्गमित केले आलेल्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या अटी व शर्ती या ठिकाणी लागू राहतील, असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.